हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर चला मैत्रिणींनो, सगळ्यांना माझ्याकडून सगळ्यात आधी श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजपासून श्रावण महिना हा चालू झालेला आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार पण आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी देवपूजा वगैरे ही करून घेतलेली आहे. मग म्हटलं चला, पाऊस बंद होता तेवढ्यातच मी मंदिरात वगैरे जाऊन आली. आणि मंदिरात पूजा करताना शूट वगैरे पण मला हे करायचं होतं, पण तिथं मंदिरात खूप अशी गर्दी असल्यामुळे मी काही शूट करणं शक्य नाही झालं. आणि मग 4-5 दिवसापासून पण काही मंदिरात जाणं माझं होत नव्हतं. मग म्हटलं चला आज फटक्यात जाऊन येते. मग मी आधी चहा पाणी वगैरे राहू दिली होती. म्हटलं मंदिरातून आल्यानंतर चहा पाणी ही ठेवेल म्हटलं, कारण मग पाऊस जर चालू झाला तर मग अजून मंदिरात जायला मला उशीर होऊन जाईल आणि मंदिरात जर जायला उशीर झाला मग बाकीच्या कामांना पण आपल्याला उशीर होत असतो. मग मी जोपर्यंत चहा पाणी वगैरे करते तोपर्यंत मी उंबरठ्याची पूजा आणि घर वगैरे झाडून घेते. पण मिस्टरांना बाहेर जायचं होतं म्हणून सगळ्यात आधी चहा करून घेतले. मग जोपर्यंत पाऊस बंद आहे तोपर्यंत आई म्हणे मी पण तिथून आल्यावर चहा वगैरे घेईल म्हणे, तोपर्यंत मी पण आधी मंदिरात जाऊन येते म्हणे. मग म्हटलं ठीक आहे. मग तोपर्यंत मी चहा वगैरे करून घेतली. म्हटलं चला आता आधी चहाच करून घेते, मग बाकीचे कामं करेल म्हटलं. मग चला आता चहा वगैरे झाली. मग म्हटलं चला घरात झाडू वगैरे मारून घेऊ म्हटलं. आणि झाडू वगैरे मारल्यानंतर मग बाकीचे उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेईन म्हटलं. आणि मग उंबरठ्याची पूजा झाली का आज आमचं प्यायचं पण आता मिस्टर हे जात आहे ड्युटीला, मग ते पण गेले, आई पण मंदिरात गेल्या होत्या. म्हटलं चला आता पूजा वगैरे करून घेते. आणि आमचं आज प्यायचं पाणी येत होतं, त्याच्यासाठी मग मला भांडे वगैरे पण धुवायची होती, जे आपण स्वयंपाकासाठी प्यायची किंवा स्वयंपाकाला जे भांडे भरतो ती. मग आता दरवाजाची पूजा केली आणि लगेचच मी वरती मोटरमध्ये टाकी लावून दिली होती, वरची टाकी. आणि मग लगेच प्यायचे पाण्याचे भांडे वगैरे धुतले आणि मग म्हटलं चला आता फटक्यात प्यायचं पाणी पण भरून घेते. तर बघा मैत्रिणींनो, आज श्रावण सोमवार आहे आणि सहसा तरी श्रावण सोमवार आपण हा दुपारी सोडत असतो, पण माझे मिस्टर पण बाहेर ड्युटीला गेले आणि मग म्हटलं चला आता ते संध्याकाळी कशाला एकटे सोडतील, मग आपण सोबतच सोडू म्हटलं सगळेजण. मग तोपर्यंत मी साबुदाणे भिजायला टाकले आणि जोपर्यंत साबुदाणे भिजतात तोपर्यंत कपडे वगैरे धुवून घेतले. आणि मग नंतर आईंनी तर मिरच्या आणि बटाटे हे चिरत आहे. मग मिरच्या बटाटे चिरतात तोपर्यंत मी शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घेतलं. आणि मग म्हटलं आता साबुदाण्यासोबत जे आपल्याला मिरच्या खातो त्या तळून घेते म्हटलं थोड्याशा आधी कमी तेलमध्ये. तर मग आता बघा मैत्रिणींनो, सकाळी श्रावण सोमवार सोडणार होतो, पण मग घरी कोणी नव्हतं आणि मग समजा आम्ही तिघींनी जर सकाळी सोडला मग मिस्टर कुठे संध्याकाळी एकटे सोडतील म्हटलं. मग आम्ही सगळेजण संध्याकाळीच उपवास सोडणार होतो. आणि सहसा तरी सोमवार असो किंवा श्रावण सोमवार दुपारी सोडायचा असतो, पण मग म्हटलं चला आता नाविलाज होता तर सोडू म्हटलं संध्याकाळीच. तर अशा प्रकारे मी साबुदाणा वगैरे हा करून घेतलेला आहे. आणि मग जोपर्यंत साबुदाणा झाला तोपर्यंत पण काही आमचे पप्पा पण हे आलेले नव्हते. म्हटलं चला जाऊ द्या आता, तोपर्यंत मी बाकीचे घरातले कामही करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, श्रावण महिना चालू झालेला आहे, म्हणून सगळ्यांनी सकाळी लवकर उठून देवपूजा नित्यनेमाने केली पाहिजे. श्रावण महिना हा खूप चांगला आहे आणि यावर्षी तर श्रावण महिना खूप चांगला आहे असं सांगितलं गेलेलं आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाच्या मंदिरात जाताना एक तांब्या नाही तर दोन तांब्या घेऊन जायचं आणि दोन तांब्या पाणी हे महादेवावर चढवायचं, जेणेकरून चांगलं असतं. श्रावण महिन्यात दोन तांबे पाणी चढवलेलं चांगलं असतं. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यात सकाळ संध्याकाळ व्यवस्थित पूजा वगैरे झाली पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर श्रावण महिना चालू झाला म्हणजे सण आपले हे हिंदू मराठ्यातले आणि आपल्या लोकांचे सण हे चालू होऊन जात असतात. तर मग बघा, आता माझं किचन वगैरे पण साफ झाला. मग आता म्हटलं चला घर वगैरे पुसून घेते. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग होता मैत्रिणींनो. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब.